बंगालच्या उपसागरात वेगानं बळकटी आणणारं हे चक्रीवादळ मंगळवारी रात्री उशिरा दोन्ही किनारी राज्यांमध्ये धडकण्याची शक्यता आहे. तर चक्रीवादळ मोन्था हे आज शंभर किलोमीटर प्रति तास वेगानं वारे घेऊन किनारपट्टी ओलांडण्याचीही शक्यता आहे. रेल्वेनं सोळाहून अधिक गाड्या त्यामुळे रद्द केलेल्या आहेत. तर अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यानं मुंबईसह कोकणात सुद्धा पुढचे तीन दिवस अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. यावेळेला विजांच्या कडकडाटासह वादळ आणि ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहतील अशी ही शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार पाऊस हजेरी लावेल अशी ही शक्यता वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरात वेगानं बळकटी आणणारं हे चक्रीवादळ मंगळवारी रात्री उशिरा दोन्ही किनारी राज्यांमध्ये धडकण्याची शक्यता आहे. तर चक्रीवादळ मोन्था हे आज शंभर किलोमीटर प्रति तास वेगानं वारे घेऊन किनारपट्टी ओलांडण्याचीही शक्यता आहे. रेल्वेनं सोळाहून अधिक गाड्या त्यामुळे रद्द केलेल्या आहेत. तर अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यानं मुंबईसह कोकणात सुद्धा पुढचे तीन दिवस अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. यावेळेला विजांच्या कडकडाटासह वादळ आणि ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहतील अशी ही शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार पाऊस हजेरी लावेल अशी ही शक्यता वर्तवली आहे.